बातमी आहे बारामती लोकसभा मतदारसंघातून. श्री.शरद रासकर, सरचिटणीस भाजपा किसान मोर्चा पुणे जिल्हा यांच्या बारामती लोकसभा प्रचार कामाची दखल घेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी रविवारी वरवंड येथील सभा संपल्यानंतर जाताना शरद रासकर यांच्याशी चर्चा केली. गेली पाच दिवस शरद रासकर हे विकास अण्णा रासकर, माजी प्रदेशाध्यक्ष भाजपा ओबीसी मोर्चा यांच्या मार्गदर्शनाखाली बारामती लोकसभेमध्ये दौंड, बारामती, पुरंदर तालुक्यात सौ सुनेत्रा अजितदादा आहेत. शरदराव सर्वसामान्य मतदारांना भेटले. या सर्व कामाचे कौतुक खुद्द उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केले. तसेच विजय बापू शिवतारे, माजी जलसंपदा व जलसंधारण राज्यमंत्री, तसेच माजी आमदार रंजनाताई कुल व सौ कांचनताई राहुलदादा कुल, भाजप महिला आघाडी पुणे जिल्हा तुषार रमेश आप्पा थोरात प्रचारादरम्यान यांचीही भेट घेतली. सोबत शरदराव यांचे सहकारी मित्र अमोल भोसले, संयोजक मन की बात शिरूर तालुका हे यावेळी उपस्थित होते. अशी माहिती शरदराव रासकर, सरचिटणीस भाजप किसान मोर्चा पुणे जिल्हा यांनी दिली आहे. आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.